त्यामुळेच कारखान्याच्या संचालक मंडळांची एकमताने आणि एक, एक विचाराने कोणतेही राजकारण न करता कारखान्याने सभासद हिताचं सर्वोच्च प्राधान्य देऊन काम करण्याची भूमिका आहे सभासदांनी पुन्हा एकदा आमच्यावर विश्वास ठेवून काम करण्याची संधी द्यावी असे आवाहन चेअरमन गणपतराव पाटील यांनी केले श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी सत्तारूढ श्री दत्त शेतकरी विकास पॅनलच्या वतीने आज औरवाड वजीरबाबा दर्गा येथे संवाद दौरा झाला यावेळी ते बोलत होते सरपंच मोहम्मद शिफी पटेल हे अध्यक्षस्थानी होते यावेळी बोलताना राजेंद्र प्रधान म्हणाले स्वर्गीय सारे पटेल साहेबांच्या मुळे तालुका आणि कर्नाटक सीमा भागात सहजार चळवळ वृद्धिंग झाली त्यांनी शेतकऱ्यांची समृद्धी हाच ध्यास घेऊन काम केले साहेबांच्या विचारांचा कर्तृत्वाचा वारसा आणि वैभव जपत तो आणखी वाढविण्याचे काम गणपतराव पाटील करीत आहेत चारपड जमीन मुक्तीची चळवळ उभारून त्यांनी शेतकऱ्यांच्या जीवनात नवी उमेद निर्माण केली आहे दत्त उद्योग समूहाच्या माध्यमातून सभासदांनी शेतकऱ्यांसाठी विविध उपक्रम रा योजना राबवण्यात येत असून शेतकऱ्यांनी त्याचा फायदा घ्यावा स्वागत व प्रास्ताविक राजाराम रावण यांनी केले बाबू इनुस पटेल अ पाशा पटेल रशीद पटेल दादेपाशा पटेल फैजल पटेल गोपाळ राऊत या आदींनी मनोगत व्यक्त करून सत्तारूढ गटाला आमचा एकमुखी पाठिंबा दिला आभार रघुनाथ पवार यांनी मानले औरवाड येथे संचालक भैयासाहेब पाटील विश्वनाथ माने अशरफ पटेल विजय गाताडे मुस्ताक पटेल अरुण मंगसुळे रमेश रावल राजू जंगम गौरवाड येथे जयपाल कुंबोजे बशीर कोल्हापुरे रावसाहेब गडगले सरपंच सौ मोमीन धोंडीराम चंदुरे आदी उपस्थित होते कवटेगोलंद येथे ऋषीराज शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली संवाद दौरा झाला यावेळी रामचंद्र तांबिरे संजय शिंदे देवगंडा पाटील रावसाहेब पाटील सुरेश कांबळे यांनी मनोगत व्यक्त करून गावाचा शंभर टक्के पाठिंबा जाहीर केला बाळासाहेब पाटील यांनी आभार मानले अशोक पाटील मोहन पाटील सिंह शिंदे अविनाश कदम यांच्यासह अनेक संस्थांचे पदाधिकारी शेतकरी उपस्थित होते गणेशवाडी येथे गणेश गाताडे यांनी स्वागत व सरपंच प्रशांत आप्पिने यांनी प्रस्तावित केले संचालक विश्वनाथ माने बाबासाहेब आप्पिने दादासाहेब देवताळे बळवंत गोरवाडे शरद कांबळे धनपाल खोत आदीनी ऊस विकासाच्या सर्व योजना शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचवल्याचे सांगून गावाचा एकमुखी पाठिंबा दिला शेती प्रगतीचे संपादक रावसाहेब पुजारी यांनीही शुभेच्छा दिल्या सदाशिव अंबी यांनी सूत्रसंचालन केले सुहास मढीवाळ यांनी आभार मानले ज्योतिकुमार पाटील अप्पासाहेब मडिवाळ अण्णासाहेब शिंदे सुभाष शिरगावे परशुराम गोराजे रावसाहेब साळुंके विजयकुमार गाताडे आनंदा साळुंके कल्लाप्पा मल्लाप्पा खटावे राजेंद्र तासगावे मल्लाप्पा अंकलखोप अंकल खोपे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते शेडशाळे येथील सर्व स्वागत अशोक शिरोडणे यांनी केले महेश त्यादळे डॉक्टर दगडू माने सुनील सूर्यवंशी सुनील संघपाळ शंकर केरीपाळे यांनी मनोगत व्यक्त केले गजानन चौगले अप्पासो मगदुम शिवराम केरीपाळे मनोहर कोदळे सुरेश चवले रावसूत चौगले अर्जुन शापुरे आदी सण शेतकरी सभासद उपस्थित होते आलास येथे इम्तियाज पाशा पाटील अलास्कर यांच्या अध्यक्षते दे सभा झाली स्वागत मुनाफ जमादर यांनी केले यावेळी मेजर असलम मखमल्ला अजित दानोळे विश्राम कुळे यांनी मनोगत व्यक्त केले महावीर उपाधी अब्दुल कादर मखमल्ला गोविंद कोल्हापुरे नासर पठाण शंकर राजमाणे चांदपाशा पटेल चांदपाशा पाटील चंदू उपाध्याय यांच्यासह सभासद उपस्थित होते याचबरोबर बुबनाळ बुबनाळ पाणीपुरवठा संस्था बस्तवाड महादेव मंदिर अक्किवाट बसव मंडप मजरेवाडी येथील सभासद शेतकऱ्यांशी संवाद साधण्यात आला या दौर संवाद देण्यास शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद चेअरमन गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखालील विकास आपला पाठिंबा व्यक्त केला गोधरी टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा बेल आयकॉन क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा